नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी आपले शेतकरी बांधवांना आपण हा अपोलो शुगर किंग मॉडेल आपण हा ट्रॅक्टर देत आहोत. तर त्यांनी या ठिकाणी अपोलो ट्रॅक्टरचं या ठिकाणी पूजन त्यांच्या हस्ते होत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघून घ्या तुम्ही. तर हे मालक आहेत स्वतः, तर त्यांचं नाव सांगा,
नारायण जनार्दन दस. नारायण जनार्दन दस,
गाव.
फकराबाद, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
बरं मित्रांनो, हे फकराबाद इथून आलेले आहेत आणि आज या ठिकाणी त्यांनी हे जे ट्रॅक्टर खरेदी केलेलं आहे तर त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र या ठिकाणी आले आहेत, नाव सांगा.
तुकाराम प्रल्हाद दस.
दस, गाव होय.
फकराबाद.
तर मित्रांनो, हे पण तिकडूनच आलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आपला अपोलो ट्रॅक्टर जो आहे ह्यांनी पहिल्यांदा कुठं बघितला आणि कसं इतक्या लांबून ते इथे या ठिकाणी आपल्या नवक्रांतीला आले, तर त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेऊया. त्यानंतर आपण नारळ फोडून आपल्या ट्रॅक्टरचं या ठिकाणी उद्घाटन करणार आहे.
असं यूट्यूब बघत असताना मला ते 2.5-30 इंचाचा ट्रॅक्टर दिसला, मग मी यांना फोन केला फोनवरून आणि मग कॉन्ट्रॅक्ट साधायला सुरुवात झाली.
तर बरं, हां, तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणजे तर यूट्यूबला ह्यांनी व्हिडिओ पाहिला आणि मला फोन आल्याबरोबर मी त्यांना एक असा नंबर दिला त्या भागातला.
हां.
कुणाचा दिला काय सांगा?
पवार, डोकेवाडी, हां, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव,
डोकेवाडी, तालुका. तर पवार साहेब म्हणून आहेत तर वाशीमध्ये गिरवलीचे.
गिरवली गिरवली.
तर त्यांनी यांना ट्रॅक्टर चालवून दाखवला त्यांच्या शेतामध्ये, म्हणजे ऑलरेडी आपण ट्रॅक्टर त्या ठिकाणी दिला होता पूर्वी. तर विषय कसा आहे मित्रांनो की ज्यावेळेस आपण एखादा ट्रॅक्टर त्यांना देत असतो तर त्यांना सांगताना सांगितलं की तुम्ही त्या पवार साहेबाची गाठ घ्या गिरवलीच्या आणि त्यांच्याकडून ट्रॅक्टर बघा, ट्रॅक्टर तुम्ही त्यांचा चालवा आणि मग तुम्ही डिसिजन घ्या कसा चालतोय तो ट्रॅक्टर.
मी स्वतः त्यांच्याकडे गेलो, बघितला ट्रॅक्टर, ते म्हणले चांगला चालतो, एकदम नंबर 1.
म्हणजे आपलं सांगणं असंच असतं मित्रांनो की शेतकऱ्याने डायरेक्ट येऊन माझ्याकडे खरेदी करण्यापेक्षा त्या एरियातला जर एखादा तुम्हाला नंबर मला देता आला तर मी तुम्हाला नंबर देत असतो. तुम्ही सुद्धा नंबर मला मागू शकता आणि व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपवर तुम्हाला मी नंबर नक्की पाठवेन आणि त्या एरियामधली लिस्टसुद्धा आपली व्हॉट्सअपवर जाहीर केलेली आहे. तर जर समजा तुमचं जे गाव आता म्हणलं फकराबाद, बरोबर, तर या ठिकाणी जर कोणाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल आणि तुमचा चांगला चालला तर तुम्ही डेमो द्याल का?
फकराबाद, तालुका वाशी. हां, माझा नंबर देऊन, हां, डेमो देऊ की.
तर मित्रांनो हे स्वतः डेमो देतो म्हणतायत. तर आता किती स्कीम घेतली वगैरे सांगा कशी काय.
एक ट्रॅक्टर, स्कूटी गाडी, रोटर, वकर आणि पाळीचे.
बरं, आता ह्याने गाडी, रोटर, ट्रॅक्टर 3,95,000 रुपयाची आपली स्कीम आहे ते या ठिकाणी ह्यांनी घेतलेली आहे.
हां. हो.
आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आता आषाढीची वारी आहे. आषाढीच्या वारीमध्ये 14 ते 19 या तारखेपर्यंत ही स्कीम पुन्हा लॉन्च झालेली आहे कंपनीतर्फे. तर कुणाला ह्याचा जर फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही निश्चितपणानं फायदा घेऊ शकता. तर ह्याला लोन झालं का, कसं काय?
हा, लोन झालं. श्रीराम फायनान्सकडून 2 लाख रुपये लोन झालं मला.
तर मित्रांनो, श्रीराम फायनान्स याला लोन सुद्धा देत आहे आणि लोनची सुविधा असल्यामुळं आणि लवकरच ह्याला टेस्ट रिपोर्ट सुद्धा येणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आता ह्यांच्या हस्ते आपण पूजा करूया. चालू राहू द्या. तर दोन दगड आण, दगड. हा थांबा, हे देतो, थांबा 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 थांबा, लोखंडावर नको, ह्याच्यावर देतो हो ना. तर मित्रांनो, या ठिकाणी ट्रॅक्टरचं उभाच नारळ फुटलेला आहे बघा. तर या ठिकाणी एकदम चांगल्या पद्धतीने ट्रॅक्टरच्या दिशेने करून ठेवा. तर या पद्धतीनं दस साहेबांच्या हस्ते, दस सरांच्या हस्ते आपल्या ह्या ट्रॅक्टरचं त्यांच्या आपण पूजन केलेलं आहे. आणि जर अशा प्रकारचा कोणाला जर ट्रॅक्टर पाहिजे असेल तर NAVKRANTI AGRO एजन्सी पंढरपूर या ठिकाणी तुम्ही भेट द्या, व्हिजिट द्या. आणि आता ही जी गाडी आहे बघा समोर, आपण ही गाडी आपण भरून या ठिकाणी गाडी आता आपण घरपोच देत आहे. बरं, मला एक सांगा, ते घरपोच तुम्हाला दिलं आहे का भाडं काय वगैरे घेतलं आहे?
नाही, घरपोच दिले.
हां, तर मित्रांनो, घरपोच आपण ट्रॅक्टर देत असतो पूर्ण महाराष्ट्रामध्ये. जर ही स्कीम आहे ती स्कीमचा जरूर शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा अशी माझी विनंती आहे. धन्यवाद मित्रांनो. आणि जाता जाता तुम्हाला सांगायचं म्हणजे पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो. आता ही सगळी पूजा झालेली आहे.